तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गेल्या पाच वर्षात मिळाली त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना सत्तावीस हजार दोनशे त्रेचाळीस कोटी रुपयांची मदत दिली. गुढीपाडव्याला कपाशीचे दोन कोटी पॅकेट्स लागणार, इतर पिकांचे दर पडले, बियाणे विक्रेत्यांनी नोंदवली मागणी. येणाऱ्या खरीप हंगामात संपूर्ण विदर्भामध्ये लागवडीचे चित्र बदलण्याची शक्यता आहे. खुल्या बाजारात कापूस वगळता इतर सर्व पिकांचे दर कोलमडलेत. किमान आधारभूत किमतीमुळे सरकार कापूस खरेदी करेल या विश्वासावर शेतकरी कापसाची लागवड करण्याची शक्यता आहे. यातूनच बियाणे विक्रेत्यांनी गुढीपाडव्याच्या पर्वावर दोन कोटी पॅकेट्स कपाशी बियाण्यांची मागणी नोंदवली आहे. हरभऱ्याचे भाव गडगडले, आमचा माल बाजारात आल्यानंतरच भाव का कोलमडतात, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. कांदा निर्यातीत वर्षभरामध्ये पाच लाख टन घट, गेल्या वर्षीच्या सतरा पॉईंट सतरा लाख टनांच्या तुलनेत अकरा पॉईंट पासष्ट लाख टनांची मजल. कांदा निर्यातीवरील शुल्क हटवल्यानंतर आता निर्यातीत वाढ होण्याची अपेक्षा उंचावलेल्या असल्या तरी या निर्णयामुळे गेल्या वर्षभरात पाच लाख टन कांद्याची निर्यात घटली. शासनाच्या बदनामीला ठेकेदारांचा हातभार, सोलार कृषी पंपाच्या ठेक्याची नुसतीच घाई, कामाचा मात्र पत्ताच नाही. अकोला जिल्ह्यात त्रेचाळीस गावांवर पाणी टंचाईचे सावट, आराखड्यात सुचवल्या साठ उपाययोजना, केवळ पस्तीस ते चाळीस टक्केच पाणीसाठा शिल्लक. तूर व हळद उत्पादकांवर संक्रांत, गेल्या वर्षीच्या तुलनेत तुरीचे भाव निम्मे, हळदीचे भावही घसरले. परभणी जिल्ह्यातील शेतकरी झाला हतबल. संयुक्त किसान मोर्चा अठ्ठावीस मार्च रोजी करणार पंजाब सरकार विरोधात निदर्शने. मागील वर्षभराहून अधिक काळ सुरू असलेलं शेतकरी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पंजाब सरकारकडून केला जात असल्याचा आरोप शेतकरी नेते करतायत. कृषी पंप वीज बिल माफीची सरकारी घोषणा फसवी, इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रत्यय, नावावर मोठी थकबाकी. हत्तींकडून पिकांचे नुकसान सुरूच, बळीराजा हतबल. चंदगड तालुक्यातील चित्र, स्थलांतरासाठी उपाययोजना आखण्यात प्रशासनाला अपयश. नांद येथे एम एस पी तूर खरेदी केंद्र सुरू. राई कृषी विकास farmer producer company sub agency म्हणून नियुक्त. पहिल्या दिवशी नोंदणीकृत शेतकऱ्यांकडील शंभर क्विंटल तुरीचे मोजमाप करण्यात आले. जिओ टॅगमुळे बोगस लागा लाभार्थी उघड, केळी पीक विमा तपासणीत सत्याहत्तर शेतकरी अपात्र, एकतीस मार्च अंतिम मुदत. निर्यात शुल्क रद्दच्या निर्णयानंतर कांदा दर सुधारण्याची अपेक्षा, रविवारी सरासरी प्रति क्विंटल तेराशे रुपयांचा दर. हा निर्णय एक महिना अगोदर झाला असता तर दर टिकून राहिले असते. आता तोट्याचा आकडा मोठा होत गेलाय. मात्र केंद्राने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत. भविष्यात पुन्हा अशा प्रकारचा अन्याय शेतकरी व व्यापाऱ्यांवर होऊ नये यासाठी विनंती.
गडचिरोली जिल्ह्यात व्याघ्र हल्ल्यातील मृतांच्या नातेवाईकांना विशेष भरपाई, संघर्ष रोखण्यासाठी आराखडा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. टोमॅटोचे दर गडगडल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. एका कॅरेटला मिळतोय अवघे पंचवीस रुपयांचा दर. बाजारात मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक वाढल्याने टोमॅटोचे दर कोलमडले. वर्धा जिल्ह्यात शेत शिवारात पोखरलं, उत्खननाला महसूल विभागाने परवानगी दिली का? चिचाळा बरवडी शिवारातील प्रकार. वर्धा उपविभागात गौण खनिज उत्खनन जोरात. कारवाईकडे कानाडोळा होत असल्याने शेतात पडतायत खोल खड्डे अन डोंगर टेकड्याही होतायत जमीनदोस्त. कर्नाटकी लिंबाच्या आवकेमुळे दर दबावात, प्रति क्विंटल पाच हजार ते सहा हजार रुपयांचा दर. राजूरच्या बाजारात जनावरांच्या विक्रीत वाढ. यंदा जनावरांना मुबलक पाणी आणि चारा असतानाही शेतकऱ्यांनी आर्थिक परिस्थितीमुळे घेतला बैलजोडी विक्रीचा निर्णय. महिलांना शेतकरी म्हणून मान्यता नसल्याने शेतीत अनेक संकटे. महिलांबाबत ज्याप्रमाणे समाज, धर्म, शिक्षण, नोकरी, व्यवसाय अशा सर्व क्षेत्रांमध्ये भेदभाव दुजाभाव केला जातो, तसाच तो शेती क्षेत्रातही केला जातोय. क्षयरोगाचा धोका वाढला. ग्रामीणमध्ये पुण्यात तर शहरी भागात मुंबईत सर्वाधिक रुग्ण. राज्याचा निधी पाझरला, केंद्र सरकारकडे डोळे. जलजीवन मिशन कामांसाठी साडेसहा कोटी रुपयांचे अनुदान उपलब्ध. पाच महिन्यांपासून निधी उपलब्ध न झाल्याने जलजीवन मिशनच्या कामांची गती मंदावली. सौर ऊर्जेच्या अट्टहासाचा दीड हजार शेतकऱ्यांना फटका. महावितरणकडे वीज मागणीसाठी पैसे भरले, मात्र सौर ऊर्जेअभावी शेतकऱ्यांना पंप सुरू करता आलेला नाही. राज्य शासनाने मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना आणली. दर वाढल्याने द्राक्ष बागा राखण्याची वेळ. माल कमी असल्यामुळे चोरांचा डल्ला. रंगीत वाणाला नव्वद ते एकशे पन्नास रुपयांचा दर. बाजारात मागणी असल्याने दरात सुधारणा आहे. अशा परिस्थितीत भुरट्या चोरांची नजर द्राक्ष बागांवर आहे आणि त्यामुळे मध्यरात्री अंधाराचा फायदा घेऊन भुरटे चोर संधी साधतायत आणि या चोरीच्या घटनांमुळे शेतकरी धास्तावले असून द्राक्ष बागा राखण्याची वेळ आली आहे. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार, शासनाकडून यादी. लाभार्थ्यांची पडताळणी सुरू, लाडक्या बहिणींची चिंता वाढली. शक्तीपीठ विरोधात कोल्हापूर व सांगलीच्या शेतकऱ्यांचं अनोखं आंदोलन. शिवरायांचा भगवा ध्वज शेतात रोवला. जन्ममृत्यू नोंदणीसाठी आता सुधारित अधिनियम, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटल्यावर करावी लागणार प्रक्रिया. पैशाचं सोंग करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे, पण राज्याच्या अन्य जनतेचाही विचार.
गडचिरोलीतील एकसष्ट टक्के शेतकऱ्यांकडून पीक कर्जाचा भरणा. खरीप तसेच रब्बी हंगामात लागवड काळात शेतकऱ्यांना पैशाची गरज राहते आणि त्यासाठी शेतकरी बँकेच्या कर्जाचा पर्याय निवडतात. जलजीवनची चार कोटींवरच बोळवण, पाणी योजना रेंगाळल्या. राज्याने दिले, केंद्रातील सरकार निधी देणार आहे तरी कधी? पंचेचाळीस टक्के योजनांची कामे रेंगाळल्याने टंचाईचे संकट कायम. सातबारा मोहिमेने वारसदार खातेदार खातेदारांची पिळवणूक थांबणार. महसूल विभागाकडून तोडगा काढण्याचा निर्णय. एक एप्रिलपासून या मोहिमेला सुरुवात होणार असल्याने प्रत्येक गावातील मयत खातेदारांच्या नोंदणी तपासणीसाठी सुरुवात होणार आहे. त्यानंतर चावडी वाचनाद्वारे गावातील लोकांना याची माहिती देण्यात येणार आहे. शेतातील काम आता झटपट होणार. राज्य सरकार ट्रॅक्टर खरेदीसाठी देत आहे तीन पॉईंट पंधरा लाखांचे अनुदान. पत्नी स्वावलंबी तर पोटगी नाही, सर्वोच्च न्यायालयाचा महिलेच्या याचिकेवर महत्त्वपूर्ण निर्वाळा. शेतकऱ्यांना ठिबकचे अनुदान प्राप्त. तळोदा तालुका वर्षभरापासून रखडले होते अनुदान. दोनशे बावन्न शेतकऱ्यांनी दाखल केले प्रस्ताव. चाऱ्याचे दर वाढले, पशुपालकांकडे केवळ शेणच शिल्लक राहिले. दुग्ध व्यवसाय तोट्यात, दूध दर कमी झाल्याचा फटका, कर्ज करून व्यवसाय करणारे अडचणीत. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. गटशेतीसाठी नवीन धोरण आणले जाणार. शेतीचा आकार दिवसेंदिवस कमी होत असल्याने मोठ्या संख्येने शेतकरी अल्पभूधारक बनले आहेत. पंच्याहत्तर टक्के शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, त्यामुळे पारंपरिक शेतीत अडथळे निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीत गटशेती म्हणजे समूह शेती हा शाश्वत पर्याय ठरू शकेल. गटशेतीमुळे शेतकऱ्यांमध्ये समन्वय वाढेल, तंटे कमी होतील आणि यांत्रिक शेती अधिक सुकर होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. सीना नदीकाठचा वीज पुरवठा खंडित, अनेक शेतीपंपाच्या मोटारी जळाल्या. बळीराजा दुहेरी संकटात, संतप्त शेतकऱ्यांनी गाठले महावितरण कार्यालय. घराघरात पोहोचणार अद्ययावत हवामान अंदाज. I am डीचा रोड मॅप विजन दोन हजार सत्तेचाळीस प्रसिद्ध. अडीच लाख ग्रामपंचायतींमध्ये बसवणार स्वयंचलित हवामान केंद्रे. पीएम धनधान्य योजना शंभर जिल्ह्यात जूनपासून राबवण्यात येणार. केंद्र सरकारची तयारी सुरू. पीएम धनधान्य योजनेतून देशातील कमी उत्पादन असणाऱ्या शंभर जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात केली आणि या योजनेतून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. आजपासून उष्णतेची लाट तीव्र, हवामान विभागाचा इशारा. मध्य व उत्तर महाराष्ट्रात जास्त तीव्रता, पुणे चाळीस अंशावर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.